नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Manis Recipe या कुकिंग चॅनलमध्ये. बघू शकता कशाची भाजी आहे, ओळखू शकणार नाही चिकन आहे की मटण आहे, पण इतकी छान अशी ही व्हेज भाजी आहे, फणसाची भाजी, तीच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोपं आहे त्या साहित्यामध्ये. तर रेसिपी आपण चालू करूया, पण त्यापूर्वी तुम्ही अजून Manis Recipe ला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर आता फणसाची भाजी बनवण्यासाठी ह्यावेळेस मी इथे अख्खा फणस न आणता मार्केटमधून कट करून आणला होता. त्याच्या बिया तुम्हाला हव्या असल्यास तुम्ही काढू शकता, नसेल काढायच्या तर नाही पण काढू शकता. आणि थोडासा लाल पडलेला आहे, कारण मार्केटमधून सामान घेत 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 घरी येऊस तर थोडासा लाल झालेला आहे, तर काही हरकत नाही. तर यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण कोणत्या पण भाज्या धुताना मी नेहमी सांगते की मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यातले जर्म्स वगैरे असतील ते मरून जातात. हळद पण टाकते आहे आज यासोबत इथे. आणि आता याच्यात पाणी टाकून याला चोळून चोळून व्यवस्थित इथे आता धुवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं हे निर्जंतुक होऊन जातं. अख्खं फणस पण तुम्ही घरी आणून इथे तुमच्या मनाप्रमाणे इथे कापून घेऊ शकता, पण हे आज मी बाहेरूनच कापून आणलं होतं मार्केटमधून येता येता. तर आता इथे लालसर पडलेल्या जे फोडी होत्या तुम्ही बघू शकता, त्या परत आता थोडासा रंग बदललेला आहे, पांढऱ्या झालेला आहे. आणि आता त्याला धुवून याला पाण्यातच नंतर दुसरं पाणी बदलून ठेवून दिलेलं आहे. आणि वन पॉट रेसिपी याला म्हणता येईल, कारण एकाच भांड्यामध्ये मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे, आणि ते पण कुकरमध्ये, कारण काही काही जण वेगळं फ्राय करून घेता, मग नंतर दुसरी मसाला फ्राय करता. तसं न करता डायरेक्ट कुकरमध्ये ही वन पॉट रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं घालायचं आहे. तुम्ही जर सरसोचं तेल आवडत असेल तर ते पण वापरू शकता, नाही तर नॉर्मल मी इथे सनफ्लॉवरच टाकलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे बारीक कांदा चिरलेला आहे, फाईन एकदम तुम्ही बघू शकता, कांदा असाच बारीक चिरायचा आहे. त्यासोबत थोडी कोथिंबीर पडलेली आहे, पण हरकत नाही, कोथिंबीर उलट तेलामध्ये टाकली तर अजून जास्त छान फ्लेवर येतो भाजीचा. आता कांद्याचा रंग बदलूस तर आपल्याला याला फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं ट्रान्सपरंट झाल्यावर याला आता इथे अद्रक लसूण क्रश केलेलं होतं ते मी इथे टाकून देते आहे. आणि थोडंसं फ्राय केल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर टमाटर पण मी इथे बारीकच चिरून घेतलेलं होतं आणि एकदम कमी सामानामध्ये घरच्या साहित्यामध्ये मसाल्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. टमाटर टाकण्यापूर्वी इथे कस्तुरी मेथी इथे टाकून घेतलेली आहे आणि मग टमाटर टाकलेलं आहे. कस्तुरी मेथीने याला एक फ्लेवर खूप छान येतो, एकदम नक्की टाका, स्किप करू नका. नसेल तर काहीच हरकत नाही आहे घरामध्ये जर नसेल तर. आणि टमाटर मऊ होईस्तोवर त्याला फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि सगळे इथे आता कांदा, टमाटर आणि कस्तुरी मेथी सगळ्यांचा फ्लेवर याच्यात छान आता मिक्स झालेला आहे, फ्राय झालेला आहे व्यवस्थित. त्यामध्ये आता सुके मसाले घालून घेऊया. हळद घातलेली आहे इथे, तिखट टाकलेला आहे 1.5 चमचा, गरम मसाला घातलेला आहे घरचा आणि धना पावडर पण इथे मी आता याच्यात घालून घेणार आहे. जिरे पावडर घालणार नाही आहे कारण जिरे मी ऑलरेडी अख्खे फोडणीला टाकलेले होते. आणि आता इथे याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार टाकू शकता, जेवढी तुमची क्वांटिटी असेल. थोडंसं आमच्याकडे तिखटच लागतं. आणि त्यानंतर आता हे कच्चे मसाले तिखटाचा वास जाऊ द्यायचा आहे, थोडं एखाद दोन 10-15 सेकंद फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्या फोडी आपण फणसाच्या धुवून ठेवल्या होत्या त्या यामध्ये टाकून द्यायच्या आहे. बऱ्याचदा फणसाची भाजी करताना त्याला तेलामध्ये टाकून वेगळं फ्राय करून घेतात आणि नंतर मग भाजी करतात, पण ही रेसिपी मी आज तुम्हाला डिरेक्टली कुकरमध्ये दाखवलेली आहे आणि वन पॉट रेसिपी आहे, झटपट बनवून होते आणि एकदम मस्त जेवण होतं या एकाच भाजीमध्ये. आता मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि त्यानंतर परत थोडी कसुरी मेथी मी इथे टाकून दिलेली आहे. आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. आता पाण्याचा अंदाज इथे आपल्याला रस्सा भाजी करायची नाही आहे, इथे आपल्याला करायची आहे थोडीशी अंगी रस्सा असलेली भाजी किंवा लपेटासारखी आपल्याला इथे करायची आहे. त्यामुळे पाणी थोडं अंदाजानेच घालायचं आहे, जास्त पाणी लागत नाही याला, त्यामुळे 1 कप जवळपास पाणी तुम्ही घालून घ्यायचं आहे. एवढे घट्ट ते असलं तरी सहज या पाण्यामध्ये व्यवस्थित ते शिजतं. आणि आता याला कुकर मी झाकण लावून घेणार आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या मी याच्या करून घेणार आहे. तर आता 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. व्हिडिओ आत्तापर्यंत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर आता बघू शकता भाजी कलर, टेक्स्चर आणि इतकं व्यवस्थित फणस शिजलेला आहे. शेवटी मी तुम्हाला खाऊन पण दाखवणार आहे. एकदम सॉफ्ट फणस झालेलं आहे हे आणि भाजी खूप छान लागते कच्च्या फणसाची. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मस्त अशी गरमागरम फणसाची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. एकदम छान शिजलेला आहे फणस, बघू शकता, कळतच नाही चिकन आहे की मटण आहे की काही कळत नाही, पण एवढी टेस्टी लागते ही भाजी. तुम्हाला जर फणस आवडत असेल तर नक्की करून बघा आणि फणस असं आहे की सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे ही भाजी नक्की करून बघा. तर आता सर्व करून घेते आहे इथे आणि त्यानंतर मी तुम्हाला खाऊन पण दाखवणार आहे. जसं खाताना मला माझा मुलगा खूप परेशान करतो, त्याला आधी मी जेवू घालून घेत असते, नंतर मग आम्ही जेवायला बसतो. तर आता मस्त अशी फणस इथे एकदम मस्त शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता इथे तुम्हीही खाऊ शकता चपातीसोबत आणि भाताबरोबर पण छान लागते. मी आज चपाती आणि मग भात बनवायची इच्छा नव्हती, पण वाटलं तर मग थोडासा पातेल्यामध्ये पटकन भात लावून दिलेला आहे. जेवण तर भात तिथे शिजतो आहे तिकडे गॅसवर.
तर आता खूप मस्त भाजी झालेली आहे. हा मला खूप परेशान करत आहे खाताना आणि मी आता त्याला जेवू घालून मग आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. खूप छान झालेली आहे भाजी, नक्की करून बघा. त्याचबरोबर आता मी भात झाला होता पातेल्यामध्ये शिजवलेला भात, जरा टेस्ट जास्त छान लागते. तुम्ही पण बनवता का पातेल्यामध्ये भात, कमेंट करून सांगा. कुकरचं पण छान लागतो, पण कधी कधी पातेल्यामध्ये पण जास्त छान लागतो. आणि त्यानंतर आता भातात कालवून पण एकदम मस्त ही भाजी लागलेली आहे. टेस्टची एकदम अशी तिखट आणि छान झालेली आहे. जर तुम्हाला काही उपवास वगैरे असतील तर तुम्हाला चिकनची आठवण आली, तुम्ही ही भाजी करून खाऊ शकता, एकदम छान लागते. गरम गरम भात आहे इथे, जरा गरम आहे म्हणून थंड करून खाते. तर आता रेसिपी आवडली असेल तर चला लवकर, सीझन आहे अजून फणसाचा, तुम्ही नक्की करून घ्या ही भाजी आणि खा. तसंच रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि बनवल्यास फीडबॅक द्यायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या छानशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.